पराभव झाला तरी सत्तेसाठी नव्हे तर जनतेसाठी काम करणारा माणूस म्हणून तळागाळात फिरणारे माधवराव पाटील जवळगावकर. नमस्कार, Yuvarajya News चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमिल. आज हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये माधवराव पाटील जवळगावकर काँग्रेसचे व महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून पराभूत झालेले असले तरी त्यांनी जनतेशी भेटगाठ करून पराभव मला मान्य, पण जो पराभव झालेला आहे तो माझा नसून व जनतेने न केलेला व जनतेनं नाराज होऊन मला पराभूत न करता EVM मशीनच्या घोटाळ्याने हा पराभव झाला असे सांगणारे माधवराव पाटील जवळगावकर यांनी आज हिमायतनगरमधील सर्व नागरिकांशी भेटगाठ केली व याचबरोबर असे म्हटले की पराभूत झालो तरी जनतेसाठी कधीच व कुठेही कमी पडणार नाही. याच प्रसंगी हिमायतनगर शहरामध्ये असे बघण्यात आले की माधवराव पाटील जवळगावकर यांच्या चाहते व यांच्याशी जुळून असलेले कार्यकर्ते, नागरिक व पूर्ण हदगाव हिमायतनगर तालुका हा त्यांच्या गळ्याशी गळा लावून रडत होता. कोणाच्या डोळ्यात अश्रू तर कोणाच्या डोळ्यात नाराजगी अशी दिसून आलेली. तरी याच प्रसंगी आज हिमायतनगर या परमेश्वर मंदिरामध्ये वानखेडे परिवाराचे मंगल कार्य या हिमायतनगरमध्ये संपन्न होत असल्यामुळे त्यांनी त्या परिवारासही भेट दिली व याचबरोबर हिमायतनगर शहरातील एका मेडिकलच्या शुभारंभासाठी आज माधवराव पाटील जवळगावकर हिमायतनगरमध्ये उपस्थित होते.